जय श्रीकृष्णा, राधे राधे. मित्रांनो, आजची कथा तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीला बदलून टाकेल. आपण नेहमी कुत्र्यांचं नाव घेतो, पण त्यांच्या खऱ्या वास्तवाकडे कधीच लक्ष देत नाही. जेव्हा रागात किंवा मजा करताना कुणाला शिवी द्यायची असते, तेव्हा आपण विचार न करता कुत्र्याचं नाव घेतो. कुत्रा खरंच इतका तुच्छ आहे का? इतका निकामी आहे का? आपण कधी विचार केला नाही की तो भुकेला, तहानलेला, आपल्या घराच्या दारात पडलेला असतो आणि आपण त्याला दुर्लक्षित करतो. पण शिवी देण्याच्या वेळी त्याचं नाव घ्यायला आपण विसरत नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे की फक्त काही मिनिटे काढून ही कथा लक्ष देऊन ऐका. कदाचित ही तुम्हाला विचार करण्यास भाग पाडेल आणि तुमच्या विचारात एक सकारात्मक बदल घडेल. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Bhakti Point मराठीमध्ये. एका शहरात रामू नावाचा माणूस राहत होता. एक दिवस तो रामू एका महात्म्यांना भेटण्यासाठी त्यांच्या आश्रमात पोहोचला. तिथे त्याने पाहिलं की महात्मा काही लोकांना उपदेश देत होते. रामूने महात्म्यांना प्रणाम केला आणि म्हणाला, गुरुदेव, माझ्या मनात एक प्रश्न आहे. महात्मा हसले आणि म्हणाले, बेटा, संकोच करू नकोस. जो काही प्रश्न आहे उघडपणे विचार. रामू म्हणाला, गुरुदेव, मला जाणून घ्यायचं आहे की कुत्र्याला रोटी खाऊ घालण्याने कोणते फायदे होतात? महात्म्याने हसत हसत सांगितलं, जर लोक कुत्र्याला रोटी खाऊ घालण्याचे फायदे जाणून घेतील तर त्यांचं जीवन सुखमय होईल. कुत्र्याला रोटी खाऊ घालण्याने 8 मोठे फायदे होतात. जो हे फायदे समजून घेईल त्याला कधीच दुःखांचा सामना करावा लागणार नाही. महात्म्याने पुढे सांगितलं, बेटा, एक कथा ऐक. एकेकाळची गोष्ट आहे. एक भुकेला तहानलेला कुत्रा गावातील प्रत्येक दारावर जात असे, पण कुणी त्याला रोटीचा तुकडाही देत नव्हता. तो हतबल होऊन इकडे तिकडे भटकत राहिला. एक दिवस तो गावाबाहेर एका आश्रमात पोहोचला. त्याने आशेने प्रार्थना केली, हे मुनिवर, मी खूप भुकेला आहे. कृपा करून मला रोटीचा एक तुकडा द्या. मुनिवरांनी विचारलं, तुला गावात कोणी रोटी दिली नाही का? कुत्रा म्हणाला, मुनिवर, मी काय सांगू, कोणी माझी गोष्ट समजून घेतच नाही. मुनिवरांनी सहानुभूतीने सांगितलं, तुझी पीडा मी समजू शकतो. सांग काय झालं? कुत्र्याने सांगितलं, आमच्याकडे घर नाही, कमाईचा काही साधन नाही, आम्हाला कपडे घालण्याचा किंवा वाचण्याचा लिहिण्याचं ज्ञान नाही. थंडी, उकाडा, पाऊस सगळं सहन करतो. पण मुनिवर, आम्हीही माणसांसारखे भुकेने तडफडतो, दुखापतीने कण्हडतो आणि दुःखात रडतो. देवाने आम्हाला आधीच खूप कष्ट दिले आहेत, तरीही लोक आम्हाला त्रास देण्यात कमी पडत नाहीत. आम्ही तुमच्यासारखे माणूस नाही, आम्ही पराधीन जीव आहोत. जेव्हा आमचा जन्म झाला तेव्हा आमचे डोळे आणि कान बंद होते. आम्ही म्हणू शकत नाही की आमच्या जन्मावरही तसाच उत्सव झाला असेल जसा तुमच्या जन्मावर होतो. नाच गाणे, वाजंत्री वाजवली जातात, आनंद साजरा केला जातो. आमच्या जन्मावर कोणी आनंद साजरा केला असेल का? जेव्हा मी जन्मलो तेव्हा मला वाटलं की मी एखाद्या मोठ्या घरात आलो आहे, कारण जिथे आम्ही होतो ती जागा मला मऊ आणि सुरक्षित वाटली. पण जेव्हा आमच्या डोळे उघडल्या तेव्हा मी पाहिलं की आमची आई, जिला तुम्ही लोक कुटिया म्हणता, तिने आम्हाला आपल्या छातीला लावून एका जुन्या कपड्यांच्या ढिगावर झोपवलेलं होतं.
आम्ही पाच भाऊ होतो. बाकी चार भाऊ लाल आणि तपकिरी रंगाचे होते. मी एकटा काळ्या रंगाचा होतो. सर्वात लहान आणि कमकुवत मीच होतो. आमची आई आम्हाला कमीच भेटू शकत होती, कारण तिलाही आपल्या जेवणाची व्यवस्था करावी लागत होती. जर ती स्वतः भुकेली राहिली तर आम्हाला दूध कसं पाजेल? एक आई म्हणून ती आम्हा पाचांचीही काळजी घेत होती. ती बिचारी दिवसभर जेवणाच्या शोधात इकडे तिकडे भटकत असे. कधी मिळतं, कधी नाही. रात्री ती जागून गावाची राखण करत असे. कुणी अनोळखी व्यक्ती गावात घुसण्याची हिंमत करत नव्हता. अगदी दुसऱ्या गावातील कुत्रेही भीतीने आमच्या गावात येत नव्हते. जर कुण्या शेतकऱ्याच्या शेतात जनावर घुसून पीक नष्ट करण्याचा प्रयत्न करत असतील तर ती त्यांना पळवून लावत असे. इतकं सगळं करूनही गावातील लोक आमच्या आईला जेवणही देत नव्हते. मजबुरीने तिला कधी कधी हिसकावून घ्यावं लागत असे. जर लोक तिला असं करताना पाहिले तर लाठी दंडाने मारून पळवून लावत असत. अनेक वेळा तर बिचारी भुकेली तहानलेलीच राहत असे. हे मुनिवर, भूक तर आम्हालाही तुमच्यासारखीच लागते. त्यातून आमच्या आईला आमचीही चिंता असते. ती आमच्या काळजीसाठी नेहमी त्रस्त राहत असे. गावकऱ्यांना पाहूनही तिचं मन पाझरत नव्हतं. मजबुरीने ती चोरून घरात घुसत असे आणि जर काही खाण्यास मिळालं तर तिथेच खाऊन आपली भूक भागवत असे. पण अनेक वेळा लोक तिला असं करताना पाहतात तर लाठी दंडे घेऊन तिच्या मागे लागत असत. काही निर्दयी लोक तर तिला घरात बंद करून मारतही असत. आमच्या आईची वाईट अवस्था करत असत. हे मुनिवर, आमच्या आईने कुणाचं काय बिघडवलं होतं? तिने फक्त भूक भागवण्यासाठी जेवण चोरलं होतं. चोरी करण्याचा तिला काही छंद नव्हता. पण पापी पोट आम्हाला हे सगळं करण्यास भाग पाडतं. एक दिवसाची गोष्ट आहे. खूप जोरदार पाऊस पडत होता. गारा पडत होत्या आणि थंड हवा वाहत होती. त्या कडाक्याच्या थंडीत थरथर कापून आमच्या तीन भाऊ मरण पावले. त्या दिवशी आमची आई खूप रडली होती, पण माणसांनी आमची पीडा समजून घेतली नाही, कारण त्यांची मुलं थोडीच मेली होती. मग तो कुत्रा म्हणतो, हे मुनिवर, आता मी फक्त दोन भाऊ उरलो होतो. आमची आई आम्हा दोघांची चांगली काळजी घेऊ लागली. एक दिवस त्याच गावात एका सेठाच्या घरी मेजवानी होती. तिथे अनेक प्रकारच्या मिठाई बनत होत्या. सेठाजींच्या घरी खूप पाहुणे आले होते. आमची आई जेवणाच्या शोधात वारंवार तिथे जात होती, पण लोक तिला हाकलून देत होते. कुणालाही तिच्यावर इतकंही दया आली नाही की तिला एक रोटी तरी द्यावी. एक रोटी देण्याने त्यांचं काय बिघडलं असतं? माझी आई वारंवार सेठाच्या अंगणात जात असे आणि दूर उभं राहून पाहत राहत असे. जेव्हा मेजवानी सुरू झाली आणि जेवण वाढलं जाऊ लागलं, तेव्हा तीही तिथे जाऊन शेपूट हलवत लागली. तेव्हा जेवण वाढणारा माणूस काही कामाने आत गेला. माझी आई दबक्या पावलाने रोटी घेण्यासाठी पुढे सरकली, पण तेव्हाच दुसऱ्या माणसाने तिला पाहिलं आणि चारही बाजूने लोक ओरडत तिच्याकडे धावले. माझी आई घाबरली आणि पळू लागली, पण तिला तिथून बाहेर पडण्याचा काही मार्ग मिळाला नाही, कारण समोरून लोक लाठी दंडे घेऊन येत होते. घाबरून माझी आई मेजवानीत जेवत असलेल्या लोकांना ओलांडून तिथून निघून गेली.
हे मुनिवर, माझी आई इतकी त्रस्त नव्हती जितके तिथे मेजवानीत बसलेले लोक झाले होते. ते सगळे उठून उभे राहिले आणि म्हणायला लागले की कुटियाने ओलांडकीतने जेवण भ्रष्ट झालं आहे. ते आपसात चर्चा करू लागले की आता काय करावं, कारण खाणं खराब झालं आहे. सेठजी तर फुटफुटून रडू लागले. काही लोक म्हणत होते, भाऊ, कुटियाने ओलांडक्याने जेवण खराब कसं झालं आहे? तिने खाण्यात तोंड थोडंच घातलं आहे, ती फक्त वरून ओलांडून गेली आहे. शहरात लोक तर कुत्रे पाळतात, त्यांना घरात झोपवतात आणि जेवण देतात, यात काही वाईट गोष्ट नाही. पण त्यांच्यातील काही मोठ्या घराण्याचे होते आणि त्यांच्या बोलण्याने कुणाचं चाललं नाही. ते म्हणाले लागले, जेवण तर भ्रष्ट झालं आहे, हे आता खाण्यायोग्य नाही. शेवटी त्यांचंच म्हणणं मान्य गेलं आणि सगळं जेवण गरिबांमध्ये वाटून दिलं गेलं. त्या दिवशी आमच्या आईला पोटभर जेवण मिळालं. असा सुख तिने आयुष्यात कधी अनुभवला नव्हता. पण हेच सुख तिच्यासाठी मोठी आपत्ती ठरलं. जेवण करून ती तिथेच आरामात पडली होती, तेव्हा सेठ डंडा घेऊन तिथे येऊन पोहोचला आणि तिला वाईट मारहाण करू लागला. तिला पळण्याची संधीही मिळाली नाही. दंड्याच्या माराने ती दुखापतीने ओरडू लागली. आईची ओरड ऐकून दगडही वितळला असता, पण त्या निर्दयी सेठाला जरासुद्धा दया आली नाही. तो सतत मारत राहिला. आईची आवाज पूर्ण गावात घुमू लागली. तेव्हा काही लोक तिथे आले आणि सेठाला म्हणाले, सेठजी सोडा, भुकेत माणसाचीही बुद्धी खराब होते. ही तर एक जनावर आहे, हिला चांगलं वाईट काय कळतं? आता तिला मारून तुम्हाला काय मिळेल? लोकांच्या समजावण्यावर सेठने तिला मारणं थांबवलं. मोठ्या मुश्किलीने आई आमच्याकडे परत आली. तिने येऊन आम्हाला सगळी कथा सांगितली. आम्ही दोन भावांनी विचार केला की कुत्र्यांचं जीवन किती कष्टपूर्ण आहे. माणूस एका रोटीच्या तुकड्यासाठी आम्हाला चोरांसारखे मारतो. किती निर्दयी लोक आहेत ते, जे आमची तकलीफ समजून घेत नाहीत. मग तो कुत्रा म्हणतो, हे मुनिवर, आमची सर्वात मोठी चूक ही आहे की आम्ही त्यांना मतलबी माणसांच्या अधीन राहू इच्छितो, जे आम्हाला दुःख देतात. जेव्हा की आम्हाला प्रेम आणि सहानुभूतीने पाहणारेही लोक असतात, पण आम्ही त्यांचे किती कामी येतो हे आम्ही कधी जाणत नाही. भक्तांनो, कुत्रे केवळ आमच्या घराची सुरक्षा करत नाहीत, तर ते आमच्या जीवनात इतर अनेक सकारात्मक प्रभावही टाकतात, ज्याबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे. महात्म्याने सांगितलं होतं की जर माणूस कुत्र्याला रोटी खाऊ घालण्याचं महत्त्व समजून घेईल तर तो जीवनातील अनेक संकटांपासून वाचू शकतो. आज मी तुम्हाला सांगतो कुत्र्याला रोटी खाऊ घालण्याने 8 असे फायदे जे जाणून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. जेव्हा घरात रोट्या मालवल्या जातात तेव्हा जुन्या परंपरेनुसार पहिली रोटी गायीसाठी आणि शेवटची रोटी कुत्र्यासाठी ठेवली जावी. महात्म्यांचं म्हणणं होतं की हे नियम देवाने बनवले होते, पण आजकाल लोक हे नियम विसरले आहेत आणि त्याचा नकारात्मक परिणाम त्यांच्या जीवनावर होतो. पहिला फायदा, कुत्र्याला रोटी खाऊ घालण्याने घरातील ग्रहदोष कमी होतात. महात्म्यांचं म्हणणं होतं की जर शनीची महादशा चालू असेल तर कुत्र्याला रोटी खाऊ घालण्याने शनीचा प्रभाव कमी होऊ शकतो आणि व्यक्तीच्या अडचणी सोप्या होऊ शकतात.
दुसरा फायदा, कुत्र्याला रोटी खाऊ घालण्याने तुमची किस्मत चमकू शकते आणि घरात नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. तिसरा फायदा, हा असा पाऊल आहे जो माता लक्ष्मीची कृपा आकर्षित करतो आणि घरात कधीच धनाची कमतरता राहत नाही. चौथा फायदा, कुत्र्याला रोटी देण्याने कर्जातून मुक्ती मिळू शकते आणि जर आधीच कर्जात असाल तर त्यातून सुटका मिळण्यास मदत मिळू शकते. पाचवा फायदा, जेव्हा तुम्ही कुत्र्याला नियमितपणे जेवण देता तेव्हा हे तुमच्या व्यवसायात प्रगती आणते. सहावा फायदा, कुत्र्याला रोटी खाऊ घालण्याने तुमच्या आयुष्यात वाढ होते आणि अडकलेले धन परत मिळते. सातवा फायदा, कुत्र्याला रोटी देण्याने तुमच्या आरोग्यात सुधार होतो, मानसिक स्थितीही मजबूत राहते आणि तुम्ही नेहमी ऊर्जावान वाटता. आठवा फायदा, देवाला सर्व जीवांची चिंता असते, म्हणून जेव्हा तुम्ही कुत्र्याला रोटी खाऊ घालता तेव्हा देव प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचं कुटुंब सुखी राहते. महात्म्यांनी हेही सांगितलं की जेव्हा कुत्रा रडतो तेव्हा हे एक अपशकून मानलं जातं. हे कुण्या संकट किंवा अनहोनीचं संकेत असतं, म्हणून कुत्र्याला कधीच दुःखी करू नये. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कृपया कमेंट सेक्शनमध्ये तुमचे विचार नक्की सांगा. जर ही माहिती आवडली असेल तर Bhakti Point मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.